सम्मान में
बी एस पी मैदान
मेडिकल चौकात राजर्षी शाहूंचा पुतळा झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
राजर्षी छत्रपती शाहूंचा पुतळा मेडिकल चौकात झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
महाराष्ट्र सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
महानगरपालिका होश में आओ, केंद्र सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ. होश में आओ, होश में आओ.
बहुजनों से मत टकराओ,
मत टकराओ, मत टकराओ.
जो बहुजन की बात करेगा
वो दिल्ली से राज करेगा.
हमें नहीं तो तुम्हें नहीं,
चैन नहीं, आराम नहीं.
जो बहुजन की बात करेगा
वो दिल्ली से राज करेगा.
जय भीम का नारा गूंजेगा, जय शाहू का नारा गूंजेगा, जय फुले का नारा गूंजेगा.
भारत के कोने कोने, भारत के कोने कोने, भारत के कोने कोने.
चौकामध्ये इथे आज छत्रपती शाहू महाराज यांची जयंती नि- करण्यात आली आहे आणि आपल्याकडे मान्यवर साहेब अ, शेवाळे साहेब आहे, आपण त्यांची वार्ता करूया. त्यानुसार त्याचं काय मत आहे?
अ, या ठिकाणी जिथे आम्ही उभे आहोत, नागपुरातला महत्त्वाचा चौक मेडिकल चौक म्हणून आहे. या ठिकाणी जिथे आम्ही उभे आहोत त्या पेंडालपासून जो मागचा भाग आहे मेडिकलच्या गेटपर्यंतचा, ही खुली जागा आहे आणि या खुल्या जागेत शासनाने राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं स्मारक बनवण्यासंदर्भात दोन हजार चारला प्रस्ताव पास केलेला आहे, ठराव पास केलेला आहे. बहुजन समाज पार्टीचे जेव्हा नऊ नगरसेवक दोन हजार दोनला निवडून आले, त्यातले गौतमजी पाटील इथं उपस्थित आहेत, मगाशी संजय जयस्वालजी होते. तर त्यावेळेस बसपाच्या वतीनं पुढाकार घेऊन एक प्रस्ताव पास केला. त्यावेळेसचे महापौर विकासजी ठाकरे होते, त्यांनी रुलिंग दिल्यानंतर जागा शोधली आणि मेडिकल चौकातली जागा ती निश्चित करण्यात आली. हीच ती जागा आहे जिथं स्मारक बनवण्यासंदर्भात. परंतु भाजप काँग्रेसची सरकार मागच्या वीस बावीस वर्षात झाली, त्यांनी मात्र याकडे प्रॉपर दुर्लक्ष केलं. आम्ही शाहूंच्या पुतळ्याची मागणी करण्यामागचं हे कारण आहे की नागपूर शहर हे पुतळ्यांचं शहर आहे, महापुरुषांचा मान सन्मान करणारं शहर आहे आणि नागपुरात स्वतः शाहू महाराज हे दोनदा येऊन गेलेत. एकदा अखिल भारतीय बहिष्कृत परिषद तीस आणि तीस एकतीस मे आणि एक जून वीसला शाहू महाराज नागपुरात त्या कस्तुरचंद पार्कवरच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बहिष्कृत समाजाच्या परिषदेत आले होते एकोणीसशे वीसला आणि बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना स्पेशल निमंत्रित केलं होतं आणि त्यात अस्पृश्य बहिष्कृत जो समाज होता त्यांच्या हक्क आणि अधिकाराविषयी तत्कालीन इंग्रज सरकारला काही कळवायचं होतं, काही ठराव घ्यायचे होते, ते ठराव घेतले, तो महत्त्वाचा दिवस. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आलेत. इथं जे सभा हॉस्टेल आहे ज्याला आपण चोखामेळा हॉस्टेल म्हणतो, चोखामेळा हॉस्टेलला त्यावेळेस त्यांनी पाच हजार रुपयाची देणगी दिली. आणि त्या दरम्यान जेव्हा आलेत त्यावेळेस इथले ज्याला आपण भोसले सरकार म्हणतो, भोसलेची मंडळी, कारण या धेडोका राजा त्यावेळेस हा अस्पृश्यांसोबत काम करायचा म्हणून धेडोका राजा म्हणून हे तत्कालीन स्वतःला ओबीसी समजणारे हे जे राजे आहेत ते उठून पळाले आणि याच्या काय ते शिकारीच्या बहाण्यानं बाहेर गेले, ते भेटले नाहीत. तर अशी ती स्थिती. परंतु राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी मानगाव परिषदेत जे काही बाबासाहेब आंबेडकरांना हा अस्पृश्यांचा नेता होईल, भारताचा नेता होईल असं संबोधलं आणि त्यानंतर ते खरं ठरलं. भारताचं संविधान त्यांनी लिहिलं आणि त्यांची जयंती सणासारखी साजरी करा बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस मानगावच्या परिषदेत ठराव पास केला. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण शाहू महाराजांची जयंती एक चांगल्या उत्साहात आपण साजरी करत आहोत या ठिकाणी आणि पूर्ण भारतभर. कारण यापूर्वी जेव्हा आरक्षणाची शताब्दी झाली तेव्हा मान्यवर कांशीराम साहेबांनी कोल्हापूरमध्ये एक आठवड्याचं संमेलन घेतलं, आरक्षण संमेलन, आरक्षण शताब्दी वर्ष. आणि त्यानंतर नागपूरच्या भगवान नगरात सुद्धा दोन हजार दोनला संमेलन घेतलं होतं चौ तेरा चौदा ऑक्टोबरला. तर हे आरक्षणाचे जनक असल्यामुळे आज पूर्ण भारतामध्ये आरक्षण हा विषय फार मोठ्या प्रमाणात चर्चेला जातो. जे आरक्षण विरोधी आहेत तेही आरक्षणाच्या गोष्टी करतात लोकांना बनवण्यासाठी. जे लोक संविधान विरोधी आहेत ते संविधानाच्या समर्थनाच्या गोष्टी करतात. म्हणजे कालपर्यंत काँग्रेसनी संविधानाची ऐशी तैशी केली आणि भाजपवाले तर ते संविधान कचऱ्यात टाकायला निघाले. ते काँग्रेसवाले आता संविधान वाचवण्याच्या नावाखाली बहुजन समाजाला मूर्ख बनवत आहेत. आणि म्हणून अशा वेळेस हा बहुजन समाजाने जागृत झालं पाहिजे, संघटित झालं पाहिजे आणि बहिणजींच्या नेतृत्वात जे काही फुले शाहू आंबेडकरी विचाराची मुवमेंट आहे ती यशस्वी केली पाहिजे. या ठिकाणी आपण मागच्या वीस बावीस वर्षापासून जी काही मागणी होती ती या शासनाने काही पूर्ण करताना दिसली नाही. म्हणून आम्ही हे जे आयुक्त मनपाचे जे चौधरी साहेब आहेत त्यांना आम्ही अल्टिमेटम दोन महिन्याआधी जेव्हा ते आले तेव्हाच आम्ही दिला होता, निवडणुकीच्या आधी त्यांना सांगितलं होतं की सव्वीस जून हा शाहूंचा एकशे पन्नासवा वाढदिवस आहे, त्या एकशे पन्नासव्या वाढदिवसानिमित्त कुठली तरी तुम्ही पुढाकार घ्यावा आणि त्याची काही तजवीज करावी, त्या पुतळ्याच्या संदर्भात काय करता येईल. त्यांनी काही पुढाकार घेतला नाही. पुन्हा दोन तीन दिवसाआधी आम्ही संजय जयस्वाल आणि आम्ही गेलो, पुन्हा त्यांना अल्टिमेटम दिला, परंतु त्यांनी काही न केल्यामुळं आज बहुजन समाज पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी तीच प्रेरणा घेऊन की ते जर स्मारक करत नसतील तर आमच्या बापाचं स्मारक आहे, आम्हाला प्रेरणा आहे, आमचा महापुरुष आहे, कारण ते तर महापुरुषाच्या विरोधात आहेत. म्हणून आम्ही आज सिम्बॉलिक का असेना पण या ठिकाणी आम्ही स्मारकाच्या जागेचं भूमिपूजन केलेलं आहे. आता या क्षणापासून त्यांना ते निर्देश आहेत, त्यांना डायरेक्शन आहे की त्यांनी लगेच याच महिन्यात त्याविषयी, कारण सव्वीस जुलै हा त्यांचा पण ज्याला आरक्षण शताब्दीनंतरचं जे वर्ष आहे, आरक्षण वर्ष जे समजलं जातं, आरक्षणाचा दिवस समजला जातो, सव्वीस जुलैपर्यंत तरी आज सव्वीस जून आहे, एक महिना पुन्हा त्यांना आपण अल्टिमेटम देतो की त्यांनी या एक महिन्याच्या कालावधीत या जागेचं सर्व कागदपत्र क्लिअर करून त्याच्या बांधकामाची फायनल मंजुरी देऊन त्याच्या कामाची सुरुवात करावी. ते जर करत नसतील तर पुन्हा सव्वीस जुलैला बहुजन समाज पार्टी आपले जे काही मोठी मंडळी आहे, जी नेते आहेत, बसपाचे सर्व संचालक मंडळी यांच्या माध्यमातून आपण याच ठिकाणी आता आपण भूमिपूजन केलं, एक महिन्यात जर यांनी काहीच केलं नाही तर आपण बांधकामाची सुरुवात, पायव्याची सुरुवात आपण याच ठिकाणून करू, असं आपण या ठिकाणी या निमित्तानं आपल्या सर्वांच्या वतीनं आपण घोषणा करतो. आणि या ठिकाणी आपण मोठ्या संख्येनं आपण आलात त्याबद्दल मी आपलं सर्वांचं अभिनंदन करतो. आणि यानंतर या कार्यक्रमाचं समापन आमचे युवा नेते चंद्रशेखरजी कांबळे मी यांना विनंती करतो की ते या कार्यक्रमाचं समापन करतील.